News today original ten cable network आठशे तेवीस, रोज दुपारी एक ते दोन व दुपारी तीन ते चार या वेळेत बघायला विसरू नका.
नूतन विद्यामंदिर शाळेत विविध उपक्रमांनी शिक्षण सप्ताह साजरा. देवळाली कॅम्प येथील शिक्षण मंडळ भगूर संचलित नूतन विद्यामंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक देवळाली कॅम्प या शाळेत महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र आयोजित शिक्षण सप्ताह बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै अंतर्गत नूतन विद्यामंदिर या शाळेत विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून पाचव्या दिवशी शुक्रवार दिनांक सव्वीस रोजी कौशल्य व डिजिटल उपक्रम हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पर्यावरणपूरक मातीकाम, बांबूकला, मुखवटा, कापडी पिशव्या निर्मिती या शाळेचे आयोजन कला शिक्षक संदीप गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील इयत्ता आठवी ते दहावीचे असे शंभर विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अनेक अप्रतिम शोभेच्या वस्तू, मातीच्या वस्तू, सुशोभीकरणाच्या वस्तू तयार करून त्याच शाळेत प्रदर्शन भरवले. त्याच शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी प्रदर्शन बघितले. तसेच शाळेचा माजी विद्यार्थी सतीश रोकडे यांनी मूर्तिकाम कलेची प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांकडून करून घेतले. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विविध वस्तूंची पाहणी संस्थेचे कार्यवाहक जितेंद्र भावसर, मुख्याध्यापक विजय सानप, उपमुख्याध्यापक अनिल कवडे यांनी केली. याप्रसंगी बीट कला शिक्षक संदीप गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत व उपमुख्याध्यापक अनिल कवडे यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत आपले मनोगत व्यक्त केले.
मंडळ भगूर संचलित नूतन विद्या मंदिर या आपल्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताहाच्या अंतर्गत आज पाचवा दिवस कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस म्हणून आपण संपन्न केला आणि त्या अंतर्गत मातीकाम असेल, बांबूकाम असेल, कागदकाम असेल, या कौशल्याच्या विविध माध्यमांमधून जवळपास शंभर विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वस्तूंची निर्मिती केली. या वस्तूंची निर्मिती करत असताना त्यांनी काही खेळणे असतील, काही शोभेच्या वस्तू असतील, काही उपयोगी पिशव्या असतील, ह्या सगळ्या वस्तूंचा उपयोग त्यांनी समजावून घेतला. त्यातून पर्यावरणाची काळजी कशी घेता येईल, त्या काही पर्यावरण पूरक अशा वस्तूंची निर्मिती केली, काही खेळण्या बनवल्या आणि स्वतःला एक आनंद मिळवला, जो आजच्या आधुनिक धकाधकीच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. मुलं मोबाईलच्या खूप आहारी गेलेले आहेत. आयतं मिळण्याची प्रवृत्ती जी मुलांची झालेली आहे त्यामुळे मेहनतीचा अभाव त्यांच्यामध्ये जाणवतो. तो अशा उपक्रमांमधून भरून काढला जातो. मुलांना मेहनतीची सवय लागते, त्यांना त्यांचे वेगवेगळे कौशल्य त्यामुळे विकसित होतात आणि म्हणून सरकारच्या तर्फे किंवा शिक्षण विभागाच्या तर्फे हा जो शिक्षण सप्ताह आयोजित केला तो अत्यंत उपयोगी आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून शाळेत अतिशय उत्साहाने हा दिवस आजचा आपण संपन्न केलेला आहे. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांचे नवनवीन कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न या प्रदर्शनातून आपण केलेला आहे.
यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन अमरसिंग परदेशी यांनी मानले. हे प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी शाळेतील पर्यवेक्षिका कमल सोनवणे, निलेश गोसावी, नवनाथ राठोड, निवृत्ती डुकरे, वैशाली गायकवाड, भारती चौधरी, निवेदिता कुलकर्णी, सारिका भावसार परिश्रम घेतले. यावेळी शाळेचे शिक्षकवृंद, पालक, विद्यार्थी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.